हिंगोलीच्या पांगरी बाळसका या गावामध्ये धक्कादायक प्रकार. जिल्हा परिषद शाळेच्या मुख्याध्यापकांनी शालेय पोषण आहारातील तांदळाची काळ्या बाजारात विक्री केल्याची गावकऱ्यांचा आरोप आहे. या पहिले सुद्धा असाच प्रकार तांदूळ विकण्याचा घडला आहे, असा गावकऱ्यांनी आरोप केला आहे. हिंगोलीच्या पांगरी बाळसका येथील प्रकार, ग्रामस्थाचे काय म्हणणे आपण पाहूयात.
दिनांक 17 ऑगस्ट 2024 रोजी आज दुपारी जवळपास 2:30, 3:30 वाजता आमच्या गावामध्ये हे तांदूळ जिल्हा परिषद शाळा पांगरी या गावामध्ये पकडलेले आहे. तर यामध्ये मुख्याध्यापक व त्याच्यासोबत जे कोणी माणसं असतील त्यांनी हे परस्पर भंगारवाल्याला या ठिकाणी विकलेले आहे. तर आमच्या गावातील माणसांनी, मुलांनी या ठिकाणी हे पकडलेले आहे. तर हे किती होते जवळपास?
60 किलो. त्यांच्या हिशोबाने त्यांच्या रेकॉर्ड 60 किलो दाखवा.
त्यांच्या रेकॉर्डनुसार हे वापस आलेले आहे. तर 60 किलो हे तांदूळ आहे आणि प्रत्यक्षदर्शी ज्यांनी हे पकडलेले आहे ते आपल्या समोर ज्या ठिकाणी आहेत. तर बोलतो सांग ना, प्रत्यक्षात जे घडलं ते.
आमच्या समोरच पकडले गेले. आम्ही सगळेजण चार पाच जण होतो. आम्ही पंकज टापरे, दीपक टापरे, असे जण सगळेजण होतो. हो.
थांबा, थांबा. बोला, बोला.
नंतर पुरी सरनं प्रत्यक्ष कॉल केला. नंतर मला बोलवलं आतमध्ये, समजून सांगायला की चुकी झाली म्हणून. आणि ऑटोवाला म्हणला की मी त्यांना पैसे दिलेत.
जरा मोठ्यानं बोल.
बोलायला आता मोठ्यानं.
मोजे पांगरीमध्ये ही घटना घडलेली आहे, प्राथमिक शाळा जिल्हा परिषद पांगरी. आणि यांचा हा पण एक आरोप आहे की हे आता तर पकडल्या गेलेलेच आहेत, पण याच्या आधी बऱ्याच वेळेस ही अशी विक्री झालेली आहे, अशी गावाला संबंधित या सर्वांची संबंधित चार्जेस आहेत त्याच्याकडे. पुरी सर हे त्यांच्याकडे चार्ज आहे आमच्या मुख्याध्यापक म्हणून आमच्या शाळेचा. तर बऱ्याच वेळेस असे विकल्या गेलेले आहेत म्हणून असा गावकरी मंडळाचा आरोप आहे. हे समस्त सर्व या ठिकाणी फिरव थोडं. हे सर्व ग्राम गावातील मंडळी आहे, यांचा
लेडीज पण घ्या तिकडल्या. लेडीज सगळे घ्या राऊंड पुढे.
हे परस्पर अशी खरेदी विक्री बऱ्याच वेळेस होते म्हणून. या ठिकाणी सध्या उपस्थित शाळेचे शालेय पोषण आहार समितीचे अध्यक्ष, शालेय समितीचे अध्यक्ष कृष्णा लिंबोळे आमच्या गावाचे अध्यक्ष आहेत. ते बोलतील थोडं, बोला.
नमस्कार मंडळी, मी कृष्णा तुळशीराम लिंबोळे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, पांगरी बाळसका. आज दिनांक 17 ऑगस्ट रोजी दुपारी 2:30-3च्या सुमारास हा तांदूळ विक्रीचा समितीच्या परस्पर आणि गावकऱ्यांच्या परस्पर हा विक्रीचा व्यवसाय आज शाळेमध्ये घडला आणि गावातील तरुण मुलांनी याच्याकडे लक्ष दिलं आणि हे तांदूळ आज पकडला गेला. याचे अंदाजे 60 किलो हे तांदूळ आहेत असं हे मुलं सांगत आहेत. संबंधितावर व्यवस्थित अशी शासनाने कारवाई करावी आणि हा उर्वरित जो माल या ठिकाणी पकडलेला आहे, हा माल ग्रामपंचायतकडे आता आपण सरपंचाच्या हस्ते जमा करून देऊ आणि योग्य ती कारवाई पुढील होईल याची मी सर्व मंडळीकडून अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.